तर मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करायला सुरुवात झालेली आहे. कसं हॉल तिकीट डाउनलोड करायचं, शेवटच्या दिवसामध्ये नेमकं काय काय वाचायचं, A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की या ठिकाणी आपण तुमच्या देखतच या ठिकाणी वेबसाईट मी ओपन केलेली आहे, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. याचं जर आपण या ठिकाणी बघितलं तर 29 तारखेपासून हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आजपासूनच सुरुवात झालेली आहे. परीक्षेचा दिनांकसुद्धा जाहीर झालेला आहे. 6 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या 2 दिवसामध्ये याची परीक्षासुद्धा होणार आहे. तुम्ही जर डाउनलोड केलं असेल तर तुमची परीक्षा कधी आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि या ठिकाणी कसं तुमचं हॉल तिकीट चेक करायचं आहे, तर इथं जर तुम्ही खाली खाली आला या पेजवरती तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे आणि त्याद्वारे तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. हॉल तिकीट डाउनलोड करताना काही तुम्हाला डाऊट आले किंवा काही तुम्हाला एरर आल्या तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, त्यांच्या हेल्पलाईनला तुम्ही नंबर कॉल देखील करू शकता. तर अशा पद्धतीने याची लिंक जी आहे ती ही लिंक या ठिकाणी आपण बघू शकता, thanedcc.com ही लिंक आहे. ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही काय करा, तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा. देताना मी तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे आपल्या ह्या 499च्या प्लॅनमध्ये. अजूनही जे विद्यार्थी घेऊ इच्छितात नक्की घ्या, नक्की तुम्हाला शेवटच्या दिवसामध्ये फायदा होईल. यामध्ये सगळं दिलं आहे मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर दिले, PDF notes, प्रश्नपत्रिका. तर तुम्ही शेवटच्या दिवसामध्ये काय करायचं, पहिला टॉपिक या ठिकाणी बँकिंग आणि सहकार दिला आहे तर त्या वाचा. दुसरा टॉपिक तुम्ही कॉम्प्युटरवरती भर द्या. तिसरं म्हणजे तुम्हाला जे पण या ठिकाणी अंकगणित, बुद्धिमत्ता ज्याचे क्लास नोट्स दिलेले आहेत तर त्या क्लास नोट्स काय करा मित्रांनो, तुम्ही त्या अभ्यासा. आता व्हिडिओ पाहिला आपल्याकडे तेवढा वेळ नाही. मराठी ग्रामरच्या पण क्लास नोट्स तुम्ही या ठिकाणी अभ्यासाच्या, इंग्रजी व्याकरणसुद्धा क्लास नोट्स तुम्ही अभ्यासायचे आहेत. आणि बाकी राहिला विषय मग इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र. जर तुम्हाला एवढं करून जर तुम्हाला वेळ शिल्लक राहत असेल तर मग बाकीचे तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, अभ्यास करायचा. पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, बँकिंग करा, कॉम्प्युटर करा, कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था करा आणि अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण याच्या क्लास नोट्स अभ्यासा. आणि त्यानंतर मग राहिला विषय तर इतिहास, भूगोल, बाकी सामान्य ज्ञान, अर्थव्यवस्था पण सुरुवातीला अभ्यासला तर चांगलंच आहे, त्यावरती पण प्रश्न जास्त येतील. बाकीचे जे विषय आहेत मग इतिहास, भूगोल, राज्यघटना, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तर ते नंतर वेळ शिल्लक राहिला तर अभ्यासा. पण पहिलं प्राधान्य तुम्ही काय करा, बँकिंगला द्या, त्यानंतर कॉम्प्युटरला द्या, त्यानंतर कृषी अर्थव्यवस्था ह्याला द्या आणि त्यानंतर मग अंकगणितच्या क्लास नोट्स पहा, बुद्धिमत्तेच्या क्लास नोट्स पहा, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणाच्या क्लास नोट्स पहा. ते तुम्हाला ग्रुपमध्ये दिलेलं आहे. जे विद्यार्थी घेऊ इच्छितात कसं घ्यायचं आहे तर फक्त 499 काय करायचं, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, बॅचमध्ये ॲड केलं जाईल. हे तुम्हाला बाकी DCC बँकेसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अजून काही विचारायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. टेलिग्राम चॅनल आवर्जून जॉईन करा, तिथं मी सर्व अपडेट टाकत असतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनल जरी सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.